नमस्कार, मी Arvind Bendga. आजचा विषय फार दुःखाचा आहे. बारीक बारीक पोराची गाड्या घेऊन ना अपघात होत, ॲक्सिडेंट भरपूर आहेत. गाड्या भरपूर जोरात चालवत ना मग कोणाला नेऊन ठोकत नाही तर कंट्रोल होत नाही तर अपघात होऊन ॲक्सिडेंट होऊन जागीच मृत्यू होत. असा हा व्हिडिओ बनवेल. पावसाळा सुरू झाला म्हणजे पाणी या लागला आहे ना, पाण्यामुळं कसा काय रस्त्याला जो आता हायवे पण आहे, हायवेला भरपूर खड्डं पडलं, हा भरपूर ठिकाणी पाणी भरून ना रहे, तुंबून रहे, खड्डीत पाणी भरेल रहे तर अंदाज नाही आहे, अंदाज नाही आहे. त्याच्यामुळं भरपूर असं अपघात होत, ॲक्सिडेंट होत, भरपूर तरुणांचा जीव जात आहे. तुम्ही हायवेला पण जो कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आहे तो पण तुम्ही नांगत हवं तर आज भरपूर असं खड्डं पडेल, हा ते खड्डीत पाणी भरान आहे, त्याच्यामुळं अंदाज येई नाही ना. बारीक बारीक पोरा गाड्या चालवत आहात, तिला म्हणजे गाडी चालवायचे नियम नाही माहीत, हेल्मेटचा वापर नाही करत, अशा अनेक गोष्टीमुळं ते अपघात होऊन पडत, ॲक्सिडेंट होऊन पडत ना मग जाग्यावरच मरत, अशा भरपूर घटना. हा अपघात होयाचं कारण म्हणजे कसा स्पीडवर म्हणजे जोरात गाडी चालवत, त्याच्यावर त्यांचा कंट्रोल नाही. दुसरा म्हणजे हेल्मेट तर काही वापरतच नाही, हिरोगिरी करायच्या त्याच्यामुळं चष्मा घालती तर घालती बस, बाकी त्याच्यावर तर हेल्मेट कधी ती बाप जन्मात घालेल हवा तर हवा, नाही तर तोहू नाही घालत. गाडी चालवायचे नियम माहीत नाही, सिग्नल कुठं मारायचा, हॉर्न कुठं मारायचा, स्पीडवर कंट्रोल नाही. एकूक जण तर फोनवर बोलत गाडी चालवत, त्याच्यामुळं तिला गाडी चालवायचे ड्रायव्हिंगवर थोडा लक्ष नाही रहे ना, मग असं अपघात घडत. आताच 2-4 दिवसापासून पाणी पडायला लागला तर भरपूर असं पावसात गाडी स्लिप होऊन ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, कोणी खड्डीत पडून त्याचा गाडीचा नुकसान झाला, हातपाय मोडला, अशा फार घटना घडत आहात. तुम्ही कामावर जात हवं ना, कामावर जाया जर तुम्ही निघालं हवं, टाईम झाला हवा तर तुम्ही फास्ट फास्ट गाडी चालवून ना कामावर जायचा प्रयत्न करा. पण कामावर वेळेत गेला तर आपल्याला कोणी अवॉर्ड द्यायचा नाही, जरा फार टाईम झाला तर कोणी आपल्याला मारून टाकणार नाही, त्याच्यामुळं कामावर पण जा, टाईम झाला हवा तरी सावकाश व्यवस्थित जा, कारण हे पाण्याचे दिसायला काही अपघात होईल, ॲक्सिडेंट होईल, काही <coughs> सांगता नाही आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या. आपली तर काही विचार नाही करून जोरात जोरात गाड्या चालवू, पण आपल्याला काही झाला तर पूर्ण कुटुंब म्हणजे आपला पूर्ण परिवार दुःखात जाय, त्यांच्यावर भरपूर अडचणी येत, आपल्यावर तो निर्भर राहे तर तो आपलीच नाही राहिलं तर मग त्यांच्यावर कोडाक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलं. त्याच्यासाठी एक जनजागृती म्हणून यो मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही गाडी चालवत होतं हळूहळू सावकाश चालवा. आजूबाजूला जात हवं तर जरा रस्त्याला खड्डं बिड्डं नांगून चालवा. पाण्याचे तर जास्ती गाडी बाहेर चालवूच नको, कारण पाणी भरेल राहतं, अंदाज नाही आहे, पुरात वाहून जाय, हायवेला खड्डे पडेल, रस्त्याला खड्डे पडेल, की पाणी भरादे रहे तर ॲक्सिडेंट होय. अशा भरपूर घटना गोष्टी हा, त्याच्यामुळं अपघात होय, ॲक्सिडेंट होय. त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्या, इतराचीही काळजी घ्या ना. बारीक पोरा हवी तिला तर गाड्या चालवात नको देऊ, कारण ती कुठं ड्रायव्हिंग स्कूलला जाणं शिकत नाही. गाडी चालवता आला, घेर पाडता आला, गाडी जाया लागली म्हणजे मी ड्रायव्हर ना मी रायडर समजून ना जोरात जोरात गाड्या चालवून हात पाय तोडून ना मग घरा रडत बसत, अशा घटना होत. तर याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा. भेटू लवकरच एखादे नवीन असे सामाजिक विषयात. तावरे अखिल Arvind Bendgaचा नमस्कार.